महाविकास आघाडीचे प्रेरणा पाटील, दीपक भोईर, परेश ठाकूर यांची प्रचारात आघाडी, जनतेचा मिळत आहे उत्स्फूर्त प्रतिसाद. महाविकास आघाडीच्या उमेदवारांना जनतेचा भरभरून आशीर्वाद. उरण तालुक्यात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या उमेदवारांतर्फे जोरात प्रचार सुरू असून महाविकास आघाडीतर्फे नवघर जिल्हा परिषद सदस्यपदासाठी प्रेरणा कुणाल पाटील, निशाणी मशाल, भेंडखळ पंचायत समिती सदस्यपदासाठी दीपक सुरेश भोईर, निशाणी मशाल, तर नवघर पंचायत समिती सदस्यपदासाठी परेश धनाजी ठाकूर, निशाणी मशाल हे निवडणूक लढवित आहेत. स्वच्छ, चारित्र्यसंपन्न, विकासाभिमुख व जनतेच्या समस्यांची उत्तम जाण असलेले हे उमेदवार आहेत. उरण तालुक्यातील नवघर जिल्हा परिषद व भेंडखळ पंचायत समिती व नवघर गणात महाविकास आघाडीने सत्ता बदलाची घंटा जोरात वाजवली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाच्या उमेदवार प्रेरणा कुणाल पाटील आणि दीपक सुरेश भोईर, परेश ठाकूर यांनी रस्त्यावर उतरून केलेल्या आक्रमक ज्वालाग्राही प्रचारामुळे संपूर्ण मतदारसंघ ढवळून निघाला असून विरोधकांची राजकीय जमीन अक्षरशः सरकताना दिसत आहे. उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे, उरण.
घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.